आज करणार आहोत आपण कडुलिंबाचं तेल. केस गळत असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हे कडुलिंबाचं तेल वापरू शकता किंवा काही स्किन इन्फेक्शन असेल त्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे तर मोस्टली डॉगच्या अंगावर सुद्धा खूप टिक्स होतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयोगी असं तेल आहे जे आपण एकदा बनवून ठेवलं की स्टोअर करू शकतो. हे 2 ते 3 महिने खराब होणार नाही. चला आता बघूया हे कडुलिंबाचं तेल घरी आपण कसं बनवणार आहोत ते. इथे घेतलेला आहे कडुलिंबाचा पाला, फ्रेश असा झाडावरचा तोडून आणला आहे. तो स्वच्छ धुवायचा आहे, मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवायचा आहे. त्यानंतर मी हा थोडासा परत स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता हा आपण वाटून घेणार आहोत. तर तेल बनवण्यासाठी इथे घेतलेला आहे 2 खोबरेल तेलाचे पाऊच किंवा तेलाची छोटी बॉटल, खोबरेल तेलाची पॅराशूटची वापरली तरीही चालेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकत आहे आपले कडुलिंबाचे पानं. आता जे तेलाचे पाऊच घेतले होते ते मी फोडून यामध्ये टाकणार आहे. 2 पाऊच यामध्ये मी फोडणार आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तेल आणि हे मिश्रण व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं. पाणी टाकायचं नाही आहे, फक्त तेलामध्येच हे छान असं ग्राइंड होतं. तुम्ही इथे बघू शकता तेलामध्ये सुद्धा आपले मिश्रण छान बारीक होतं. आता ही का मी कढईमध्ये काढून घेतलेला आहे. जे भांडं तुम्ही वापरत नाही तेच वापरा, कारण कडुलिंबाचा तेलाचा वास लवकर भांड्याचा जात नाही. आता ही कढई फारशी वापरत नाही, त्यामुळेच मी याच्यामध्ये तेल कडवायला घेतलेलं आहे. आता हे मिश्रण कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे. जोपर्यंत साईडने ऑइल सुटायला सुरुवात होत नाही ना तोपर्यंत हे आपल्याला मिक्स करत अशाच प्रकारे हलवायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात इथं तेल मस्तपैकी मोकळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण मी गाळून घेणार आहे. आता एक चाळणी वापरणार आहे किंवा तुम्ही एखादा कपडा पण पातळसर वापरू शकतात आणि हे गाळून घ्यायचं आहे. आणि एअर टाईट बरणीमध्ये हे आपल्याला स्टोअर करायचं आहे. हे खराब होत नाही. तुम्ही केसांना वापरा किंवा स्किनला काही इन्फेक्शन असेल त्याला वापरा. डॉगच्या टिकसाठी तर हे उपयुक्त आहे. तर ही तेल घरी जरूर ट्राय करा. तेलाची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.